नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलोय आंबळे या गावामध्ये आणि लोकसभेचं इलेक्शन लागते दोन हजार चोवीसचं, तर त्या संदर्भात आपण प्रतिक्रिया जाणून घेतोय. तर अ, आज जे आपल्या सोबत आहेत, सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा.
पार्वती शंकर गायकवाड.
अच्छा, आणि आता इलेक् इलेक्शन लागते आता, तर काय वाटतंय की bjp कडे आपण मतदान करणार, अ, अजितदादा किंवा bjp एका साईडला आहेत आणि आपले जे sharad pawar साहेब आहेत त्यांचा पक्ष दुसऱ्या साईडला आहे. काय वाटतंय यावेळेस कुणाला संधी द्यायला पाहिजे, अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
कोणाला अमोल कोल्हेला देता येईल, नाही तर याला देता येईल, अशोक बापूला.
आढळराव पाटलांना.
हा.
अशोक बापू आता नाही, आता आमदार आहेत ते, त्यांचं इलेक्शन पुढे आहे. मग आता काय वाटतंय तुम्हाला, sharad pawar साहेबांच्या बाजूने अमोल कोल्हे उभे आहेत आणि bjp किंवा आपण म्हणूयात की अजितदादा जे आहेत त्यांच्या बाजूने आढळराव पाटील उभे आहेत, कोणाला संधी द्यायला पाहिजे खासदारकीसाठी?
आढळराव.
आढळराव पाटलांना द्यायला पाहिजे. modi सरकारचं काम कसं वाटतंय तुम्हाला, चांगलं वाटतंय?
चांगलंच वाटते, मोदीने आम्हाला गॅस दिल्यात.
बर, गॅस तर महाग झालाय.
हा ना, मग ते मोदींनी दिलाय, पण सस्ता कवा झालाय गॅस? आम्हाला दिलाय त्यांनी.
फक्त गॅस दिलाय म्हणून, परंतु आता
हा, आणि पेन्सिल चालू केल्या त्यांनी आम्हाला मोदींनी सगळं.
बरोबर, पहिल्यांदा गॅस स्वस्त होता पण आता महाग झालाय. तुम्हाला असं नाही वाटत का गॅसच्या किमती खाली यायला पाहिजे?
गॅस पाहिजे ना, परवडत नाही ना मग.
ते modi सरकारने करायला पाहिजे ना काम.
हा, करायच पाहिजे.
मग तरी त्यांनाच मतदान आहे आपलं.
हा.
बरोबर, चालतंय, चला काय हरकत नाहीये. तर ताईंनी आपली प्रतिक्रिया जी आहे ती एकदम व्यवस्थित दिलेली आहे. अं, धन्यवाद. तर अं, बाबा, सगळ्यात पहिलं तुमचं नाव सांगा मला.
खरं एकनाथ श्रीपती बेंद्रे.
अच्छा, काय वाटते तुम्हाला आता इलेक्शन आहे दोन हजार चोवीसचं, तर आपलं मत कुठं असेल?
मत आमच्या याच्या काही पवारकर.
अं, पवार साहेबांकडे.
पवार त्यांच्या बाजूने.
अमोल कोल्हे आता त्यांच्या बाजूने उभे आहेत. का असं वाटतं त्यांनाच द्यायला पाहिजे?
कारण कधी अमोल कोल्हे जरी काम नाही पण sharad pawar हा शेतकऱ्याचा राजा आहे.
बरं.
म्हणजे कल कल हा सगळा पक्ष बनवून मतदान करायचं.
म्हणजे आपण पक्ष बघून मतदान करत, असं का वाटतं की आढळरावांना नाही द्यायला पाहिजे आपण मतदान?
नाही, आढळराव म्हणजे कसं की आजपर्यंत आपल्याकडे फिरलेलेच नाही ते, आलेच नाही ते.
म्हणजे इकडे आलेच नाहीत. बरं, बरं, ठीक आहे. तर अं, बोलक्या प्रतिक्रिया दिलेल्या आहेत अं, येथील लोकांनी देखील. अजून काही लोक आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. मावशी, सगळ्यात पहिले तुमचं नाव सांगा.
सरस्वती बबन वाटे.
आणि काय वाटतं आता इलेक्शन लागतं दोन हजार चोवीसचं, आणि आपलं मतदान कुठं असेल आता, काय वाटतं तुम्हाला, कुणाला कौल द्यायला पाहिजे ना आपण?
आता होय.
आता sharad pawar साहेब आहेत, त्यांच्याकडनं अमोल कोल्हे उभे आहेत आणि अजितदादा किंवा bjp आहेत त्यांच्या बाजूने आढळराव पाटील उभे आहेत, काय वाटतंय?
आ- आढळराव पाटलालाच आम्हाला वाटतं मत द्यावं.
आढळराव पाटलांना वाटतंय.
हा, आणि कोल्हेने काय केलंय आमच्या करता? काहीच नाही केलं ना एवढे वर्ष राहून मी. कोल्हेने आमच्या पर्यंत असं वाटेन चालताना विचारलं नाही गरिबांना का कुणाला, कधी असं बोललाच नाही ना.
गावात आलेच नाही.
हा, कधी गावात आला बी नाही आणि काहीच नाही. त्यांनी चिटिंग काढली म्हणजे त्याला वाटलं याच्यावारीच माणसं फसावली यांनी, यांनी काहीच नाही आमच्या करता केलं. मग त्यांनी काय नाही केलं, याला आज निवडून कशा करता द्यायचा ना, त्याला निवडून द्यायचंच नाही असं आमचं मन आहे साऱ्यांचं. त्यांनी आमच्या करता काहीच नाही केलेलं, म्हणून त्या करता दोन शब्द बोलायचे मला, दुसरं काही नाहीच नाही.
आणि आढळराव पाटलांना आपण सपोर्ट करताय
हा हा त्याला सपोर्ट करणार. त्याला म्हणजे निमेराचा आवाज दिला तरी आम्ही सपोर्ट करणार.
असं आहे का?
हा हा पण कोण
बरं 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 ठीक आहे, धन्यवाद. पण गॅस महाग झालाय आता असं लोक म्हणतात ते.
नाही अहो, गॅस महाग झाला तर पहिलाच अंदोबर ह्यांनी केलेला आहे. त्याच्यात त्याला दोष देऊन आताच लगेच उपयोग नाही ना. त्याला काय नाही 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 झालं ते अंदोबर ह्यांनी काड्या घातल्या म्हणून झालं महाग, नाही तर ते महाग झालंच नसतं ना.
पेट्रोल पण महाग झालंय. ओके ओके
यांनी काय केलेलं आहे? यांनी काहीच नाही केलेलं आहे. फक्त दाखवलं, हिडीव दाखवलं, कुणाला काय दाखवलं, त्याच्यावरच फसावलं ना यांनी.
बरं बरं
ह्यांनी गरीबा करता करून दाखवायचं होतं ना, मग माणूस म्हणतो गरीबा करता केलं. ह्यांनी काहीच नाही दाखवलं. तसं ह्याला फोन केला बिचारा तर ते उचली तो तरी ना, कराय नको करून दे, पण उचली तो तेच मत होईना.
बरं बरोबर.
त्यांनी फक्त आमच्यापर्यंत यायला पाहिजे, त्याचं कर्तव्य होतं ना पहिलं यायचं. त्यांनी काहीच नाही.
मतदारसंघांमध्ये फिरकले नाहीत म्हणून आपली नाराजी आहे.
हा बरोबर आहे ना. नाही नाराज म्हणजे लईच नाराज आहे आम्ही त्याच्याकरता ना.
बरं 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 ठीक. हम्म.
त्यांनी कधी आयुष्यात नजर पडलं तर माझ्यासारखी तर कधीच त्याला चप्पल आणल्याशिवाय राहत नसते.
चला तर अं, मावशींनी एकदम कडक प्रतिक्रिया दिलेली आहे या ठिकाणी आणि अं, आपण पुढच्या काही प्रतिक्रिया रेकॉर्ड करायचा प्रयत्न करूया. तर मित्रांनो, अं, गावामध्ये काही युवक कार्यकर्ते देखील आहेत. सर, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा
माझं नाव हर्षद देशमुख.
आणि काय सांगाल हर्षद सर, आता इलेक्शन लागते दोन हजार चोवीसचं, ह्या इलेक्शनमध्ये आपला कौल कुठे राहील?
आमचा कौल निश्चितच भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली असलेल्या सरकारला राहील, त्यांच्या एन डी ए या राष्ट्रीय लोकशाही आघाडीला राहील.
अच्छा, आणि का असं वाटतंय की अ, इंडिया आघाडीलाच आपण मतदान करायचं?
आपण पाहू शकता किसान सन्मान निधी योजनेपासून ते फार मेक इन इंडिया योजनेपर्यंत हे सर्व योजना नवीन स्तरावर नरेंद्र modi सरकारने राबवल्या. आज एस जय जयशंकर सारखे परराष्ट्रमंत्री आपल्या भारताला लाभलेत. हे फक्त नरेंद्र modi सरकारच्या काळात किंवा भारतीय जनता पार्टीच्या सरकारच्या काळातच होऊ शकतं. म्हणून आमचा सपोर्ट नेहमी हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारला किंवा राष्ट्रीय लोकशाही आघाडीला राहील.
परंतु बऱ्याचपैकी गा- ग्रामीण भागामध्ये आम्ही मतं जाणून घेतो, तर त्याच्यामध्ये असा प्रश्न पुढे येतोय की सध्या महागाई वाढते, पेट्रोल असेल, डिझेल असेल किंवा गॅस असेल, इव्हन हे सगळं महाग होत चाललंय दिवसेंदिवस, याविषयी काय सांगाल?
निश्चितच महाग होत चाललेलं आहे. त्या दृष्टीने पण आपली भारताची जी इकॉनॉमी आहे, जी जी डी पी तो सुद्धा वाढत चाललाय. भारतीय एक आर्थिक महासत्ता म्हणून उदयास येतोय. आज भारताची आर्थिक परिस्थिती जगात तीन नंबरला आहे, ते कुठेतरी बदल जाणार, महागाई सुद्धा कमी होईल याच्यात निश्चितच. जोपर्यंत नरेंद्र modi आहेत तोपर्यंत महागाई कमी होईल, सगळे कमी होईल आणि शेतकऱ्याच्या मालाला देखील योग्य बाजारभाव मिळेल अशी सर्वसामान्य जनतेची सुद्धा इच्छा आहे. म्हणूनच गेल्या वेळेस आपल्याला बघू शकतो की तीनशे तीन सीटं त्या ठिकाणी नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय लोकशाही आघाडीची आली. यावेळी यावेळी देखील ते तीनशे तीन पेक्षा जास्त सीटं येतील अशी सर्वसामान्य कार्यकर्त्यांची किंवा लोकांची भावना आहे.
अच्छा, ठीक आहे. तर अ, एकदम कडक प्रतिक्रिया आपल्याला आंबळे या गावामध्ये भेटत आहेत. तर अ, अजून देखील काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. बाबा नमस्कार.
नमस्कार.
काय वाटतंय बाबा, आता इलेक्शन येतंय दोन हजार चोवीसचं, तर याच्यामध्ये आपला कौल कुठं राहील?
आपला कौल अं, modi सरकारला राहणार.
का असं वाटतंय की modi सरकारलाच आपण मतदान करायला पाहिजे?
आम्हाला जे पाहिजे ते गरजा पुरवल्या, आम्हाला किसान सन्मान निधी दिला, वर्षाला सहा हजार रुपये देतात. त्याच्यामुळे वाटतं की माणूस चांगला आहे, कार्यकर्ता आहे आणि धडाडीचा कार्यकर्ता आहे.
ओके, पण असं म्हणतात ते लोक की सध्या महागाई वगैरे वाढते, बेरोजगारीचं प्रमाण आहे देशामध्ये.
महागाईचं प्रमाण वाढलेलं आहे, युद्धाचं प्रमाण वाढलेलं आहे सगळीकडं, त्याच्यामुळे महागाई वाढणार हा त्यांचा दोष नाही किंवा जनतेचा दोष नाही.
परंतु शेतकऱ्यांची आता कांदा निर्यात बंदी केली modi सरकारने, त्याच्यामुळे कांद्याचे भाव पण खाली आले, दुधाचे भाव ते पण खाली आले. काय वाटतंय ह्या संदर्भात, अजून काम करायला पाहिजे ना?
दुधाचे भाव म्हणतात तर त्यांना त्यांनी अनुदान द्यायचं ठरवलेलं आहे ना, बरोबर आहे ना. मग त्याच्यामुळं आता जशी महागाई वाढेल तसं जनतेच्या अपेक्षा वाढत्यात आणि सगळीकडे त्यांचा हात पुरेल अशातला काय भाग नसतो, बरोबर आहे काय?
अच्छा, ठीक आहे. तर मग आढळराव पाटलांना यावेळेस आपण सपोर्ट करताय.
एक नंबर.
ठीक आहे. बोलक्या प्रतिक्रिया देतात हे शेतकरी आपल्या आंबळे गावातील. सर, सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा
पृथ्वीराज काका बेंद्रे.
आणि काय वाटतं आता loksabha election चालू आहे, तर अ, या इलेक्शनमध्ये आपला कौल कुठे असेल?
कौल काय आता आपलं आढळराव दादा पाटील त्यांचं काम चांगलं आहे. आणि अं, दुसरी गोष्ट अशी, कोल्हे साहेब जसे निवडून आल्यात तसे त्यांचा वाराच नाही इकडे आला नाही, परत आले नाही गेले नाही, त्यांचं काम काय नाही, निधी नाही एक रुपयाच्या गावाला कुठं ता- आमच्या तालुक्यामध्ये.
त्याच्यामुळे मग ह्यावेळेस आपण अच्छा, ठीक आहे, चला.
आढळराव दादा.
अ, सर, सगळ्यात पहिलं आपला परिचय द्या.
मी श्रीकांत निंबाळकर, आंबळे.
अच्छा, काय वाटतंय आता हे इलेक्शन येत आहे, याच्यामध्ये आपला कौल कुठे असेल?
आपला कौल अमोल कोल्हे.
अमोल कोल्हेंना आहे का? असं वाटतं की अमोल कोल्हेंनाच मतदान करायला पाहिजे?
तसं विचार करायला गेलं तर अ, पवार साहेब अ, म्हणजे न- याच्या दृष्टीने, शेतकऱ्यांच्या दृष्टीने खूप चांगला निर्णय किंवा इथून मागं अ, याचा निर्णय असेल, सबसिडी, परत कर्जमाफी, त्याविषयी पवार साहेबांचं काम चांगलं आहे.
म्हणजे पवार साहेबांकडे बघून आपण मतदान करताय.
हो हो.
अमोल कोल्हे मा पाठीमागच्या पाच वर्षांमध्ये गावाकडे आपल्या मतदारसंघांमध्ये फिरकलेच नाही. अं, आम्ही ते काल आजही एक इंटरव्ह्यू घेतला होता गुनाटमध्ये, त्याच्यामध्ये एक जण म्हटला की गुनाट हे गाव मतदारसंघामध्ये आहे हेच खासदार साहेबांना माहिती नाही. काय सांगाल याविषयी?
जरी नाही आले तरी आम्ही पवार साहेबांकडे बघून तुतारी वाजवणार.
अच्छा, म्हणजे पवार साहेबांनी जे काय आपल्या इकडे विकास कामं केली आहेत ते धरून.
हो, आणि हे पक्ष फोडाफोडी खूप यांनी म- म्हणजे महाराष्ट्राची राजकीय संस्कृती बिघडून टाकली. म्हणजे ग्रामपंचायतच्या पातळीवर सुद्धा हे राजकारण होत नाही असं असं इकडं वरती व्हायला लागले, त्याच्यामुळं sharad pawar.
Okay okay दादा, सगळ्यात पहिलं आपला परिचय करून द्या
निलेश अनुसे.
आणि काय सांगाल आता लोकसभेचं इलेक्शन येत आहे, हे इलेक्शनमध्ये आपला कौल कुठे राहील?
भाजप.
bjp ला करताय आपण, म्हणजे आढळराव पाटलांना आपण थोडक्यात राष्ट्रवादीच्या साईडने आता ajit pawar गटाकडून आढळराव पाटील उभे आहेत, तर का असं वाटतंय की आढळराव पाटलांना त्यावेळी संधी द्यायला पाहिजे?
हे काम व्यवस्थित करतात हे ते.
कामं चांगली केलेली आहेत त्यामुळे तुम्हाला असं वाटतं.
हो.
बरोबर, ठीक आहे. अमोल कोल्हेंच्या बाबतीत काय सांगता येईल तुम्हाला? आता ते सुद्धा पाच वर्ष होते, शेतकऱ्यांचे मुद्दे त्यांनी मांडलेले आहेत संसदेत, काय वाटतंय?
अमोल कोल्हे नाही काम एवढी दिसत त्यांची.
म्हणजे जेवढे संसदेत प्रश्न मांडले त्या लेवलनी कामं नाही ग्राउंड लेवलवर असं म्हणायचंय. तर मित्रांनो, आंबळे गावामध्ये आहोत आपण आणि दादा चालले होते रस्त्याने, त्यांनी चौकशी केली की नेमकं काय चाललंय माईक वगैरे बघून. सगळ्यात पहिलं दादा तुमचं नाव सांगा
माझं नाव प्रमोद गायकवाड.
आणि अं, काय वाटतंय दादा, आता इलेक्शन येते दोन हजार चोवीसच्या, आम्ही प्रतिक्रिया रेकॉर्ड करतो किंवा सामान्य जनतेचं मतदान किंवा सामान्य जनतेचा कौल जो आहे तो कुठं आहे, तुमचा कौल कुठं असेल?
यावेळेस नक्कीच अं, modi सरकारला आमचं मत आहे.
बरं.
शिवाजी दादा यावेळेस आमच्या वार्डातनं उभे आहेत.
बरं,
लोकसभा मतदारमधनं शंभर टक्के एक दोन लाख मतांना ते निवडून येतील.
म्हणजे आढळराव पाटलांना आपण सपोर्ट करता.
आढळराव पाटील निवडून येतील.
काय वाटतं पाच वर्षांमध्ये आणि पंधरा वर्षांमध्ये किती डिफरन्स जाणवतोय? यंदा ह्या पाच वर्षांच्या पिरियडमध्ये कामं झालेली दिसत नाहीत आपल्याला.
तर आमच्या गावामध्ये इथं स्मशानभूमीचं काम असेल किंवा रोडची कामं असतील, सगळी याच्या आधी पाच वर्षाच्या आधी आढळराव पाटलांनी फक्त आम्हाला कामं दिली.
बरं,
कोल्हे पाटील आमचे डॉक्टर इकडे फिरकले पण नाही, त्याच्यामुळे आमचं मत फक्त आढळराव दादाला आहे.
अच्छा, म्हणजे कुठेतरी मतदारसंघामध्ये पोहोचायला कोल्हे कमी पडले असं वाटतंय.
शंभर टक्के, कारण अं, कोल्हे साहेब फक्त अभिनेता म्हणून ओळखले जातात. दादा हे आमचे त्यांचे अं, लांडेवाडीमध्ये अं, दरबार असतो, सगळ्यांचे प्रश्न समजून घेतात आणि काम मार्गी लावतात.
परंतु आता असंही म्हटलं जातं की महागाई वगैरे वाढलेली आहे, बेरोजगारी वाढली आहे देशामध्ये. काय वाटतंय ह्या संदर्भात modi सरकारने शेतकऱ्यांच्या बाबतीत अजून चांगली धोरणं राबवायला पाहिजे, काय वाटतंय?
नाही, धोरणं अजून राबवतात ते कायम स- सगळ्या शेतकऱ्यांना अं, सहकार्य तर करतायत. अं, दोन हजार पाच हजाराच्या स्वरूपाने शेतकऱ्यांना त्यांचं अनुदान पण चालू आहे. सामान्य शेतकऱ्यांना सगळ्याचा लाभ पण भेटतोय. आता तुम्ही म्हणसाल कांद्याचं वगैरे, तर हे मागच्या पंचवार्षिक किंवा त्याच्या आधीच्या काळात पवार साहेब असताना पण त्याच गोष्टी होत्या आणि हे असताना पण हेच आहेत, पण अजून त्याच्यात ते अं, हे वाढ करतीलच, देतीलच.
म्हणजे लक्ष द्यायला पाहिजे असं वाटतं.
हो, इलेक्शन आल्यानंतर ते फक्त म्हणतील की बाबा आता कांदा आलेत आणि ऊसाला भाव द्या, इथं कारखाने बंद पडलेत आणि आता फक्त म्हणणार की बाबा शेतकऱ्याला भाव नाही. इलेक्शन आले की फक्त हाच मुद्दा आहे त्यांच्याकडे.
ठीक आहे, चला तर कडक प्रतिक्रिया आहे सरांची सुद्धा. धन्यवाद सर, thank you. Sir, आपलं नाव सांगा सगळ्यात पहिलं आणि काय वाटतंय की अ, हे जे काही आता इलेक्शन आहे याच्यामध्ये आपला कौल कुठे राहील?
विकास पोखरकर. आमचा कौल शंभर टक्के शिवाजीदादा आढळराव पाटलांकडे राहील. आमचे मागचे खासदार अमोल कोल्हे साहेब पाच वर्षात एकदा सुद्धा आंबळ्यात फिरकलेले नाही आहेत. शेतकऱ्यांसंबंधी अजिबात त्यांनी संसदेत प्रश्न मांडलेले नाही आहेत. दादांनी अ, बैलगाडा शर्यतीसाठी सुद्धा खूप प्रयत्न केले आणि बरेचसे घाट सुद्धा उभारून दिलेले आहेत. त्याच्यामुळं आम्ही शंभर टक्के शिवाजीदादा आढळराव पाटलांसाठीच मतदान करणार.
परंतु आपण जर संसदेतले प्रश्न जर पाहिले तर बरेचसे प्रश्न अमोल कोल्हेंनी सुद्धा मांडलेले आहेत, जसं की प्याजच्या संदर्भामध्ये, म्हणजे कांद्याच्या संदर्भात मी पाहिलं होतं, बैलगाडा शर्यती संदर्भात असेल. काय वाटतंय तुम्हाला?
नुसतेच प्रश्न मांडून काही उपयोग होत नाही. नुसते प्रश्न मांडून काही उपयोग होत नाही. आज सुद्धा माझा स्वतःचा कांदा आज अकरा रुपयांनी मार्केटला जातोय. अकरा रुपयांनी आमचा खर्च सुद्धा वसूल नाही होते. मग त्याचं काय करायचं? ते आम्ही कोणाला सांगायचे प्रश्न?
म्हणजे निर्यात बंदी केल्यामुळं कांद्याकडे कुठेतरी दुर्लक्ष झालं, बाजारभाव मिळत.
हा, बरोबर आहे. बाजार भाव मिळत नाही. आज स्वतः आज अकरा रुपयांनी माझा स्वतःचा कांदा गेलेला आहे.
अच्छा अच्छा, बाबा काय म्हणत होते तुम्ही, बोला.
म्हणलं पाच वर्षात कामं तर नाही केली, पण तोंड सुद्धा दाखवलं नाही. फक्त बुवा मतदान द्या म्हणून तेवढे म्हणायला आले. परत काम तर गावात एक नाही केलं, पण निदान तोंड दाखवाय तरी बुवा हाय मी तुमच्या आढळराव पाटलांना त्यावेळेस कामं तरी करीत होते आमचे, काहीतरी म्हणजे केलेत कामं त्यांनी.
म्हणजे यावेळेस आपण आढळराव पाटलांनाच. ओके ओके ठीक आहे. तर
तसं यांनी कामं तर केली नाही, पण तोंड दाखवाय सुद्धा नाही आले. त्यांनी हुकी मारली कोऱ्यावर, तसे मतदान देत तेवढं मागाय आले, पण परत नाही तोंड दाखवलं.
तर सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा आणि काय वाटतंय की आता लोकसभा दोन हजार चोवीसचं इलेक्शन सुरू आहे, तर काय वाटतंय आपला कौल कुठे राहील?
मयूर बेंद्रे. कौल शिवाजी दादांकडून राहणार. राहण्याचं माग कारण की ज्यावेळेस तीनशे सत्तर हा मुद्दा संसदेत इलेक्शन चाललं होतं त्या टायमाला अमोल कोल्हेंनी मतदान केलं नाही, ते तटस्थ राहिले. एवढ्या वर्षाचा मुद्दा उपस्थित होता तीनशे सत्तर हा देशाचा प्रश्न आहे. ग्राम लेवलला सरपंच, आम तालुका लेवलला आमदार, त्यानंतर हे प्रश्न ग्राम लेवलचे आले. खासदारकींचे प्रश्न काय की आपल्या देशाचं हित जोपासलं पाहिजे, national level पाहिली पाहिजे, हे खासदारांचं पहिलं प्राधान्य आहे.
म्हणजे national level, international level,
आणि त्यावेळी ज्यावेळेस त्यांना मतदान करण्या करायचं होतं त्यावेळेस देशाचा मुद्दा की काश्मीरमध्ये पहिली गोष्ट त्यांचा स्वतंत्र कायदा होता, त्यांचा झेंडा स्वतंत्र होता, बरोबर.
स्वतंत्र राज्यघटना होती.
मग ही कोल्हेंना मान्य आहे का? ती मान्य होती कोल्हेंना. त्यामुळे आम्ही अजिबात कोल्हेंना मदत करू शकत नाही आणि आम्ही आढळराव कोणच आहे ह्याच मुद्द्यावर आढ आढळराव कोण.
ओके ठीक आहे. तर दादा सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा आणि काय वाटतं आता इलेक्शन आहे दोन हजार चोवीसचं, याबाबत आपलं मत कुठं असेल यावेळेस?
अनिल बबन गायकवाड. यावेळेस काय सगळी चोर आहेत आणि काय कोणाला मत द्यायची तेव्हा? इकडून जातात तिकडून, त्यात काय तेव्हा?
पण तरी पण आता आपण मग इलेक्शनच्या वेळेस काय करणार?
नाही नाही, इलेक्शन मतच नाही देणार, देणार नाही, संपला विषय.
मतच देणार नाही,
सगळे चोराचा बाजार आहे, इकडून आज घेतात आणि तिकडे जातात आणि तिकडून घेऊन जातात.
त्यामुळे आता अनास्था आहे आपल्या सगळ्यांमध्ये, आहे की नाही?
हा हा नाही नाही, काही विषय नाही.
ठीक आहे, हरकत नाही. सरांनी आपलं मत या ठिकाणी मांडले. सगळ्यात पहिलं आपलं नाव सांगा
नमस्कार, माझं नाव सागर बेंद्रे.
आणि काय वाटतं आता इलेक्शन आहे दोन हजार चोवीसचे, कुठं असेल आपलं मत?
माझं मत तसं पाहायला गेलं तर अ, नोटा पर्याय मला योग्य वाटते, कारण की मी तसा आम आदमी पक्षाच्या विचारधारेचा असणारा माणूस आहे. त्यांची विचारधारा अशी की शिका अ, अ, शिका, संघटित व्हा आणि लढा. तर अ, अरविंद केजरीवाल यांना जी ईडीची चौकशी लावली, त्यांचं काही चूक नसताना त्यांना आता जेलमध्ये टाकलंय. त्यांचा पक्षाची विचारधारा आहे की स- गरीब जनतेला फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिक्षण, पा पाणी आणि अ, वीज. तर ह्या विचारधारेचा मी माणूस आहे. लोकांचा पैसा लोकांसाठी कसा वापरावा याचं उत्तम उदाहरण अरविंद केजरी केजरीवाल यांनी आपल्या जनतेसमोर ठेवलंय. तरी मी नोटालाच मतदान करेन.
अच्छा, म्हणजे नोटा दाबणार ह्या वेळेस.
येस.
परंतु माझ्या मते अरविंद केजरीवाल किंवा त्यांच्या विचारधारेचे लोक आहेत ते सध्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी सोबत जाण्याचा काय वाटतंय तुम्हाला?
हा, ते जर असेल तर मी नक्कीच मग अमोल कोल्हे साहेबांसोबत जाईल, कारण त्यांनाही संसद रत्न हा पुरस्कार मिळालेला आहे. ते वेल एज्युकेटेड आहे आणि आपले अ, स- सामान्य ग गरीब जनतेचे प्रश्न योग्य पद्धतीने आपल्या संसदेत मांडतात ते. त्याच्यामुळे त्यांच्या पद त्यांच्या साईडने जायला मी तयार आहे.
ठीक आहे, ठीक आहे, चला. तर संमिश्र प्रतिक्रिया आपण पाहतोय मित्रांनो. हरेक पक्षाच्या बाजूने बोलणारी लोक आपल्याला आंबळे या गावामध्ये भेटलेले आहेत. इव्हन आम आदमी पार्टीच्या साईडने देखील कार्यकर्ते या ठिकाणी उभे आहेत.